नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट, ज्याच्या अनुसार आता एक ऑक्टोबरपासून देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात होणार आहे या ठिकाणी प्रचंड बदल. होय मित्रांनो, सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आहे, ज्याच्या अनुसार आता एक ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार आहे या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. पण इथं हा प्रश्न उद्भवतो की अखेर एक ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना असं काय घडताना या ठिकाणी दिसणार आहे की ज्याच्यामुळे आता एक ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार आहे या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. आणि एक ऑक्टोबर नंतर जो कांद्याच्या बाजारभावात आपल्याला भयंकर बदल होताना या ठिकाणी दिसणार आहे, तर या बदलामुळे अखेर एक ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात तेजी येणार की मग मंदी. एक ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा वाढणार की मग घटणार. जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनात सुद्धा हाच प्रश्न जर निर्माण झाला असेल आणि जर आपल्या सर्वांना सुद्धा याच महत्त्वाच्या प्रश्नाचं जर अचूक उत्तर या ठिकाणी जाणून घ्यायचं असेल तर मला वाटते यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या ठिकाणी या व्हिडिओला एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. जर आपण आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, ज्याच्या अनुसार आता एक ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार आहे या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव.
पण इथं प्रश्न उद्भवतो की अखेर एक ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना असं काय घडताना या ठिकाणी दिसणार आहे की ज्याच्यामुळे एक ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार आहे या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. आणि या बदलामध्ये अखेर एक ऑक्टोबर नंतर देशातील बाजारात कांद्याचा बाजारभाव वाढणार की मग घटणार? चला तर मग आपल्या मनात निर्माण झालेल्या या सर्व महत्त्वाच्या प्रश्नांची एक एक करून जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तरे. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव सध्याच्या कंडिशनला दबावत. देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला जी कांद्याची बाजारभाव पातळी आहे ती बाराशे ते चौदाशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. मग एक ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये जो कांद्याच्या बाजारभावात बदल होणार आहे त्यामध्ये तेजी येणार की मग मंदी? तर घाबरू नका, मंदीचे चान्सेस अजिबात नाहीत. एक ऑक्टोबर नंतर कांद्याच्या बाजारभावात तेजी येणार आहे. मग ही तेजी का येणार व किती प्रमाणात येणार या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. तर बघा मित्रांनो, एक ऑक्टोबरपर्यंत भारतातून नेपाळला कांदा विक्री सुरू होणार आहे. एक ऑक्टोबर नंतर बांगलादेश हा भारतातून मोठ्या प्रमाणात कांद्याची खरेदी करताना दिसणार आहे आणि एक ऑक्टोबर नंतर दिवाळीच्या सणामुळे आपल्याला देशामध्ये कांद्याची मागणी वाढताना दिसणार आहे. आणि एक ऑक्टोबर नंतर जो उन्हाळी कांद्याचा शिल्लक साठा आहे तो सुद्धा नीचांकी स्तरावरती पोहोचताना दिसणार आहे. या सर्व घडामोडींचा एकत्रित जर आपण विचार केला तर कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये एक ऑक्टोबर नंतर आपल्याला तफावत दिसून येईल व याच्यामुळे कांद्याच्या बाजारभावात तीनशे ते पाचशेची तेजी येऊ शकते. यामुळे कांद्याचा बाजारभाव हा सुरुवातीला सोळा ते अठराशे रुपये प्रति क्विंटल आणि मग अनुकूल परिस्थितीत दोन हजार प्रति क्विंटलच्या वर जरी पोहोचला तर काही विशेष आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. राहता राहिला प्रश्न विक्रीचा, तर लक्षात घ्या की जसा आपल्याला सुधारणेचा कालावधी मिळेल तसा तसा आपण सुद्धा त्याकडे लक्ष केंद्रित करायचं आहे. आणि कांद्याचा बाजारभाव जसजसा दोन हजारच्या आसपास पोहोचताना दिसेल त्यानंतर प्रत्येक तेजीमध्ये आपण टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करायची आहे, ज्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होईल खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर नक्की करा व्हिडिओस लाईक. कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला करा शेअर. जर आपण आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत.
तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो खूप खूप आभार.